अजितदादा पवार यांचं विमान बारामतीला लँड होण्यापूर्वी किंवा विमानामध्ये स्फोट होण्यापूर्वी नेमकं त्या विमानाच्या आतमध्ये काय सुरू होतं, वैमानिकांनी एकमेकांना काही संदेश दिलाय का, किंवा ते शेवटच्या क्षणी काय बोलले याच्याविषयी लोकांना प्रश्न पडलेले आहे. आणि आता काही सरकारी माहिती मिळते आहे, सरकारच्या एजन्सीजकडनं जी माहिती मिळते आहे त्याच्यावरून शेवटच्या क्षणी नेमकं काय झालं, शेवटचे चार ते पाच सेकंद कसे होते, अ, विमानात बसलेल्या त्या वैमानिकांनी अ, धावपट्टी दिसत नाही आहे असे जे काही संदेश दिले गेले होते त्याचे जे डिटेल्स आहेत ते आपण पाहूया. तर आपल्याला माहिती आहे आज म्हणजेच अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी V I S S K नावाच्या अ, विमानातून अजितदादा पवार आणि त्यांच्यासोबत इतर पाच जण प्रवास करत होते. सकाळी आठ वाजून अठरा मिनिटांनी सगळ्यात पहिल्यांदा बारामतीमधले जे एटीसी होतं त्याच्यासोबत ह्या विमानाचा संपर्क आला. अ, आणि एटीसीची जी जबाबदारी सांभाळणारे होते त्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की घटनांचा क्रम असा आहे की अ, सकाळी आठ वाजून अठरा वाजता पहिल्यांदा बारामती एटीसी सोबत संपर्क साधला. त्याच्यानंतर विमानानं बारामतीपासून तीस नॉटिकल मैल अंतरावर असल्याची माहिती दिली की आम्ही तीस नॉटिकल मैल अंतरावर आहोत बारामतीच्या लँडपासून. त्यानंतर विमानाला पुणे अप्रोच मधून रिलीज करण्यात आलं असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. हा अहवाल असं सांगतो की वैमानिकांना सांगण्यात आलं होतं की सध्या वारा फार नाहीये आणि दृश्यमानता साधारणपणे तीन हजार मीटर आहे. तीन हजार मीटर पर्यंत तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार दृश्य हवामान स्थितीत व्हिज्युअल वेदर कंडिशन्स नुसार लँडिंग करण्याचा सल्ला दिला की लँड करू शकता कारण की दिसतंय. पण त्यानंतर विमानाने रनवे अकरावर सगळ्यात शेवटी अप्रोच घेतल्याची माहिती दिली की आम्ही रनवे अकरावर उतरतोय. मात्र परत असं सांगितलं गेलं वैमानिकांकडून की रनवे दिसत नाहीये. त्यामुळे पहिल्या प्रयत्नामध्ये त्यांनी गो अराउंड केलं की रनवे दिसला नाही, मग दिसला नाही तर लँड नाही करायचं, दिसला नसेल तर फक्त घिरट्या मारायच्या दिसेपर्यंत. गो अराउंड केलं, घिरटी मारली. तिथे असणाऱ्या लोकांनी सुद्धा सांगितलं की ते विमानाने घिरट्या मारल्या त्या ठिकाणी. तर गो अराउंड केलं. त्याच्यानंतर विमानानं बारामतीपासून तीस नॉटिकल मैल अंतरावर असल्याची जी माहिती अ, दिली होती त्याच्यानंतर पुढे असं आलेलं आहे की अ, अ, वैमानिकांना सांगण्यात आलं की वारा फार नाहीये त्याच्यामुळे तुम्ही उतरा. त्या गो राऊंड नंतर असं सांगितलं की रनवे सध्या दिसत नाही आहे, दिसताच कळवू. म्हणजे गो राऊंड केलं तरी पण रनवे दिसत नव्हता. आणि त्याच्यानंतर काही सेकंदानंतर रनवे दिसू लागलाय असं सांगितलं, म्हणजे दिसायला लागलं असं सुद्धा सांगितलं असं एटीसी म्हणतायत. त्यानंतर सकाळी आठ वाजून चौवेचाळीस मिनिटाला त्यांच्याकडे नोंद आहे, एटीसीला रनवे अकराच्या थ्रेशोल्ड जवळ आगीच्या ज्वाळा दिसायला लागल्या. त्यानंतर तातडीच्या आपत्कालीन सेवा तात्काळ घटनास्थळी पोहोचल्या आणि कोसळलेल्या विमानाचे अवशेष रनवे अकराच्या थ्रेशोल्डच्या डाव्या बाजूला रनवेच्या बाजूलाच जे आहे ते पडलेले दिसले. या विमानामध्ये अजित पवार होते, त्याच्यासोबत पाच जण होते. अ, तुम्हाला माहिती असेल की ही जी काही नावं आहेत ती विमानामध्ये जे लोक होते, एक पाठक म्हणून महिला आहे, मी तुम्हाला त्यांची नावं थोडक्यात सांगते. कॅप्टन सुमित कपूर, कॅप्टन शांभवी पाठक आणि अजित पवार यांचे सुरक्षा रक्षक होते विदीप जाधव, फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी हे कर्मचारी होते. आणि हे जे काही नुकसान झालेलं आहे या सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे, या सगळ्यांच्या कुटुंबाचं अतोनात नुकसान याच्यामध्ये झालेलं आहे. हा जो तुम्हाला शेजारी जी बातमी दिसते आहे ती बातमी तशी जुनी आहे. हे प्र आपले ज्या वेळेला नेते वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात, जात येत असतात, त्यावेळेला अनेकदा याच्यामधनच त्यांचा प्रवास होतो हेलिकॉप्टरनी. पण हे हेलिकॉप्टर नव्हतं, हा हे विमान होतं, ठीक आहे. आणि हे होत असताना एकदा असंच काहीतरी गडबड झालेली होती आणि त्यावेळेला अजित पवारांनी एक किस्सा सांगितला की तेव्हा आम्ही पांडुरंगाचा धावा केला की पांडुरंगा आता तूच वाचव. तर हा एक किस्सा आहे. पण आज जे झालं की वैमानिकांनी असं म्हटलं आणि सगळ्यात शेवटी जे काही बोललं गेलं असं म्हणतायत की त्याच्या आतमध्ये वैमानिकांनी ओ शिट हे एक वाक्य म्हटलं. असं प्राथमिक अहवालात बातम्यांमधून तरी येत आहे की शेवटी शेवटचे जे वाक्य म्हणजे हे तर एटीसीशी संपर्क साधल्याच्या नंतरच ओ शिट काय होते म्हणजे काय झालंय आणि ते सांगता येत नाही. म्हणजे एखादी अशी घटना होत असताना ती काही अवकाशच मिळत नाही. परंतु जे काय झालं ते अत्यंत हादरा देणारं होतं. उद्या त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. सगळे नेते मंडळी तिथे पोहोचणार आहे. पंतप्रधान, गृहमंत्री त्या ठिकाणी पोहोचणार आहेत असं दिसतंय. आपले मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे हे बारामतीला जाऊन त्यांच्या कुटुंबांना भेटून आलेले आहे आणि आपल्या संवेदना व्यक्त केलेल्या आहे. तर हे आज जे काही आहे एकंदर बातम्यांवरून आजच्या लक्षात येत आहे. इथून पुढेही अजित पवारांबद्दलच्या ज्या आठवणी लोक शेअर करत आहेत त्या सुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे. लोक काय बोलत आहेत, लोकांना काय आठवतं अजित पवारांचे, त्यांचे किस्से, त्यांचे ते सगळं जे काही आहे ते सगळं लोक आठवत आहेत, तर तेही आपण वेळोवेळी शेअर करत राहूया. आज इथे थांबते.